आतापर्यंत विदर्भामध्ये पेड पेंडिंगचा हिशोब असायचा, किती लोकांनी कनेक्शन मागितलं, किती लोकांना मिळालं. खूप लोकांना आपण दिलं, पण ती यादी वाढतच होती. आम्ही निर्णय केला आणि योजना आणली. आता सौर कृषी पंपाची योजना आहे, ज्याच्यामध्ये मागेल त्याला कृषी पंप, तुम्ही मागेल त्याला कृषी पंप, तुम्ही मागेल, तुम्ही फक्त या ठिकाणी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा जर शेतकरी असेल तर 5% पैसे भरायचे आहेत आणि बाकी इतर शेतकऱ्यांनी केवळ 10% पैसे भरायचे आहेत. तुमचे 90% पैसे आम्ही भरणार आहोत आणि तुम्हाला त्या ठिकाणी अतिशय चांगला पंप हा आम्ही लावून देणार आहोत. सौर कृषी पंप, कुठली रांग नाही, कुठली यादी नाही, जो मागेल त्याला मिळणार आहे. कुठली रांग नाही, कुठली यादी नाही, जो मागेल त्याला मिळणार आहे. पुढचे 25 वर्ष हा पंप तुमचा चालणार आहे. 5 वर्षापर्यंतची याची सगळी गॅरंटी ही आमची आहे. 5 वर्ष या पंपाला काही झालं तरी एक पैसा तुम्हाला खर्च येणार नाही. आम्ही त्या पंपाला सुधारू. आणि एवढंच नाही, त्याचा विमा पण आम्ही केलाय. चुकून काही तुटफूट झाली, काही चोरी झाली तर विम्याचे पैसे मिळून त्याचं रिप्लेसमेंट देखील तुमचं आम्ही करणार आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी हा सौर कृषी पंप, 7 लाख पंप आपण आता रेडी ठेवले आहेत. 7 लाख पंप आपण आता रेडी ठेवले आहेत. आमच्याकडे शेतकऱ्यांची एकूण मागणी 2च लाख आहे. आता 7 लाख पंप आहे, ज्याला पाहिजे त्याला पंप देऊ. गेल्या 6 महिन्यामध्ये 60,000 पंप आम्ही लावून टाकलेले आहेत. अत्यंत वेगानं हे काम आपलं चाललेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे आम्ही तर 5 वर्षाकरता तुमचं विजेचं बिल रद्दच केलं आहे, पण ही तर योजना अशी आहे 25 वर्षाकरता तुमचं विजेचं बिल या योजनेमध्ये परमनंट रद्द होणार आहे. अशा प्रकारची योजना आज आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण आणली आहे.